सोलापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. युवा शेतकरी लखन माने यांनी पंचनामा आणि नुकसान भरपाईऐवजी पिकांना हमीभाव देण्याची मागणी कृषिमंत्र्यांकडे केली आहे.
सोलापूरच्या बेगमपूर मोहोळ येथील युवा शेतकरी लखन माने यांच्या दोन एकर टोमॅटो पिकात पावसामुळे पाणीच पाणी साचले आहे. काल झालेल्या मुसळधार पावसाने त्यांच्या दहा ते बारा लाखांच्या पिकांचे नुकसान होण्याची भीती आहे. शेतकरी हतबल झाले असून पंचनामा किंवा नुकसान भरपाई नको तर हमी भावाची मागणी करत आहेत. लखन माने यांनी सांगितले की अधिवेशनात सत्ताधारी आणि विरोधक फक्त एकमेकांवर टीका करतात, शेतकऱ्यांचे प्रश्न मात्र उपस्थित होत नाहीत. नेते केवळ रमी, मारामारी आणि बार यावरच बोलतात, शेतकऱ्यांचे प्रश्न बाजूलाच राहतात. त्यामुळे सरकारने पिकांना हमी भाव द्यावा अशी आर्त हाक त्यांनी कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांना दिली आहे.
महाराष्ट्र शासनाला मी सांगू इच्छितो की आता नवीन कृषी मंत्री झाले दत्तात्रय मामा भरणे, हे इंदापूरचेच आहेत, कारण त्यांच्याच भागातून आम्ही येतो, सोलापूर जिल्ह्यातून. आमच्याकडे एवढी भयान पावसानं अं, खरं तर आमच्या या टोमॅटो पिकाचं नुकसान केलंय. आम्हाला कुठला याचा पंचनामा नको आहे, आम्हाला याची नुकसान भरपाई नको आहे, आम्हाला याचा पीक विमा नसतो. टोमॅटोला तर पीक विमा नसतोच, परंतु आमच्या अ, शेतमालाला योग्य हमीभाव मिळावा किंवा तुम्ही जरा टोमॅटो वाढायला लागलं तर तुम्ही डायरेक्ट बाहेरून अ, आयात करता, ते कुठेतरी थांबवा. कारण शेतकरी सगळ्या अ, पाऊस असला की पावसाला लढतोय, पाऊस नसला की त्या अ, निसर्गाशी लढतोय, या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला ब- अ, बघायला मिळतात. परंतु महाराष्ट्र शासनाचं सगळं अधिवेशनमध्ये ह्याचा ह्याचा ह्यानं मारलं, ह्यानं त्याला मारलं, ह्यानं रमी खेळला, त्यानं भारत चालवला, ह्या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र शासना अधिवेशन तर असंच गेलंय. पण या अधिवेशनामध्ये शेतकऱ्याच्या भूमिका किंवा शेतकऱ्याच्या प्रश्नावर एकाही मंत्र्यानं किंवा एकाही आमदारानं आवाज उठवला नाही की शेतकऱ्याची परिस्थिती काय चालली किंवा शेतकरी काय करतो. पाऊस झाला जास्त झाला तर अं, याला नुकसान भरपाई म्हणत ना, आता खाली उडीद आहे, वरती टोमॅटो आहे, सगळ्या पिकाचं नुकसान आहे. आज टोमॅटोमध्ये अक्षरशः अं, झाडं पाण्यात आहेत सध्या. मी बसलोय म्हणजे काय, मी काय इथं तमाशा मांडत नाही पाण्यात बसून. त्या दोन्ही बेडमधलं मी ते बेड फोडून एका बेडमधून ह्या बेडमधून त्या बेडमध्ये पाणी काढतोय. कारण हे पाणी जर आपण नाही काढलं तर उद्या हा आपल्याला असा प्लॉट बघायला भेटणार नाही. त्यामुळं आपल्याला पाऊस असो किंवा काय ऊन असो या सगळ्याला लढायला लागतं. आणि आमच्या सोबत फक्त कोण म्हणजे आम्ही शेतकरीच आहेत, बाकी आमच्यासोबत कोणच नाही. त्यामुळे मी म्हणतो की आता टोमॅटो महाग झालंय किंवा टोमॅटो स्वस्त झालं, स्वस्त झालं तर तुम्ही बोंबलता आणि महाग झालं तरी पण बोंबलता.